सर्व लिंगायत बांधव हो, कर्नाटकातील लिंगायत स्वतंत्र धर्माच्या लढ्याला इसवी सन 1890 पासून आतापर्यंत 135 वर्षांचा इतिहास आहे. पण तो इसवी सन 2017 मध्ये एका महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचला. सन 2017 मध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रात झालेल्या लाखो लिंगायतांच्या महामोर्चाद्वारे लिंगायतांनी त्यांच्या समाजाला स्वतंत्र धार्मिक मान्यता मिळवून देण्यासाठी लढा दिला. ही बाब एकूणच देशभरातील लोकांना माहीत आहे. 1. अल्पसंख्याक आयोगाला निर्देश. या मोठ्या समाजाची व्यापक मागणी लक्षात घेऊन तत्कालीन कर्नाटक सरकारने विविध लिंगायत संघटनांनी सादर केलेले 64 अर्ज कर्नाटक अल्पसंख्याक आयोगाकडे पाठवून या मागणीचा सर्वंकष अभ्यास करून त्याची तपासणी करून सरकारला आयोगाने योग्य शिफारशी केल्या होत्या. आपल्या अधिकारांचा वापर करताना या आयोगाने न्यायमूर्ती श्री नागमोहन दास यांच्या अध्यक्षतेखाली विविध क्षेत्रांतील तज्ज्ञ असलेल्या 7 तज्ज्ञांची समिती स्थापन केली. सरकारने या समितीकडे सादर झालेली सर्व 64 निवेदने पाठवली होती. 2. 64 अर्ज निवेदने. त्या अर्जापैकी 24 अर्ज वीरशैव पंथाच्या विविध संघटनांनी सरकारला सादर केले होते. 4 निवेदने इतरांकडून आली होती, तर 36 अर्ज बसाव समर्थक लिंगायत संघटनांनी दाखल केले होते. 3. तज्ज्ञांचा अभ्यास. तज्ज्ञ समितीने या सर्व 64 संस्थांना पूर्वसूचना देऊन त्यांचे म्हणणे नोंदविले होते. तसेच 7 सदस्यीय तज्ज्ञ समितीने या प्रकरणाच्या धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि कायदेशीर पैलूंचा सखोल अभ्यास केला. लिंगायतवाद व हिंदू धर्म आणि लिंगायतवाद व वीरशैववाद यांच्यातील समानता आणि विरोधाभास तपासून त्यांच्या आधारे या तज्ज्ञ समितीने तयार केलेल्या सविस्तर अहवालात शेवटी कर्नाटक सरकारला 5 कलमी शिफारशी केल्या. 4. तज्ज्ञ समितीच्या सदर शिफारशी खालीलप्रमाणे आहेत. 1. कर्नाटकातील लिंगायतांना धार्मिक अल्पसंख्याक म्हणून घोषित केले जाऊ शकते. 2. बसवण्णा हे लिंगायत धर्माचे संस्थापक आणि वचने हा त्या धर्माचा पवित्र ग्रंथ असा विश्वास ठेवणारे, त्यांस अनुसरणारे आणि बसवतत्व प्रसार करणारे वीरशैव यांना लिंगायत धर्माचा भाग म्हणून घोषित करता येऊ शकते. 3. कर्नाटक अल्पसंख्याक आयोग लिंगायतांना अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्याची शिफारस सरकारला करू शकते. 4. अल्पसंख्याक आयोगाच्या शिफारशी स्वीकारणे किंवा फेटाळणे हा सरकारच्या विचारात सोडलेला विषय आहे. 5. कर्नाटक सरकार अल्पसंख्याक आयोगाच्या शिफारशी केंद्र सरकारकडे पाठवू शकते आणि लिंगायतांना धार्मिक अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यासाठी सकारात्मक शिफारशी करू शकते. 5. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. वर नमूद केलेल्या शिफारशींच्या अनुषंगाने मंत्रिमंडळाच्या 3 बैठकांत त्यावर चर्चा केल्यावर कर्नाटक सरकारने उक्त शिफारशी स्वीकारल्या आणि कर्नाटक राज्याच्या अल्पसंख्याक आयोग कायदा 1994च्या कलम 2D अंतर्गत आपल्या अधिकारांचा वापर करून सरकारी आदेश क्रमांक MWD 645 MDS 2017 दिनांक 20 मार्च 2018 जारी करण्याद्वारे लिंगायतांना धार्मिक अल्पसंख्याक म्हणून घोषित केले. 6. भारत सरकारला पाठवणे. कर्नाटक सरकारने दि. 20 मार्च 2018चा वर नमूद केलेला आदेश आणि अल्पसंख्याक आयोगाचा अहवाल जोडून भारत सरकारकडे लिंगायतांना अल्पसंख्याक म्हणून अधिसूचित करण्याची विनंती केली.
7. भारत सरकारचे उत्तर. 8 महिन्यांच्या प्रदीर्घ विलंबानंतर भारत सरकारच्या अल्पसंख्याक कल्याण मंत्रालयाने 13 नोव्हेंबर 2018 रोजी कर्नाटक सरकारला उत्तर लिहिले. त्या पत्रातील मजकुराचा आशय पुढीलप्रमाणे: लिंगायतांना अल्पसंख्याक मानण्याची कर्नाटक सरकारची विनंती मान्य करणे कदाचित शक्य होणार नाही. याचा अर्थ ती विनंती भारत सरकारने पूर्णपणे नाकारली नाही किंवा ती मंजूरही केलेली नाही. वरील निर्णयाप्रत पोहोचण्यासाठी भारत सरकारने तीन कारणे दिली आहेत. तिन्ही कारणे सत्यापासून दूर आहेत. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. 8. कारण 1 ते 1. अ. लिंगायत आणि वीरशैव यांच्या स्वतंत्र धार्मिक दर्जाच्या मागणीवर यापूर्वी देखील विचार करण्यात आला आहे आणि असे दिसून आले आहे की लिंगायत हे 1871च्या पहिल्या अधिकृत जनगणनेपासून नेहमीच हिंदूंच्या अंतर्गत वर्गीकृत केले गेले असून लिंगायत हा हिंदूंचा एक धार्मिक संप्रदाय मानला जातो. वर दिलेल्या पहिल्या कारणाचे दोन महत्त्वाचे पण वेगळे पैलू आहेत. त्यांची पार्श्वभूमी जाणून घेणे आवश्यक आहे, म्हणून त्यांचे वर्णन दोन भागात केले आहे. या प्रकरणात लिंगायत आणि वीरशैवांसाठी स्वतंत्र धार्मिक दर्जाची मागणी, या मागणीचा यापूर्वीही विचार केला गेला आहे हे सत्य आहे. त्याबाबत खालील मुद्दे सरकार आणि जनतेच्या निदर्शनास आणून देण्याची गरज आहे. 1. अखिल भारत वीरशैव महासभा नावाची खासगी संस्था केवळ जनगणनेत वीरशैव लिंगायतांना स्वतंत्र धर्म म्हणून वर्गीकृत करण्यासाठी भारताच्या रजिस्ट्रार जनरलकडे विनंती करत आली आहे. 1991, 2001, 2011 आणि 2013 मध्ये अशा प्रकारे वीरशैव महासभेने वरील मागणी एकूण 4 वेळा केली हे खरे आहे. तथापि त्यांची मागणी केवळ जनगणनेपुरती मर्यादित होती. 2. ह्या वीरशैव महासभेने इसवी सन 2001 पर्यंत कधीही स्वतंत्र धर्माची मान्यता आणि धार्मिक अल्पसंख्याक दर्जास मान्यता देण्याची मागणी केली नाही. कारण त्या संघटनेला राजकीय हेतूने केवळ जनगणनेद्वारे लिंगायत लोकसंख्या अचूकपणे जाणून घेणे आवश्यक होते. 2001 पासून ह्या संघटनेने आपल्या निवेदनात स्वतंत्र धर्माची मागणी समाविष्ट केली. 3. अखिल भारत वीरशैव महासभेने आपल्या मागणीचे समर्थन करण्यासाठी कोणतेही अचूक सरकारी दस्तऐवज, धार्मिक अभ्यास, आध्यात्मिक वैशिष्ट्ये, सामाजिक मतभेदांवरील अभ्यास, संशोधने आणि धर्मग्रंथांचा उल्लेख केला नाही आणि संबंधित माहिती भारत सरकारला कधीही प्रदान केली नाही. 4. वीरशैव महासभा वीरशैव आणि लिंगायत हे एकच आहेत या असत्याला चिकटून आहे. त्यामुळे दोन्हींनाही एकच धर्म मानण्यास सांगितले आणि युनिक कोड नंबर देण्याची मागणी केली. दुर्दैवाने याउलट वीरशैव पंचपीठांनी नेहमीच वीरशैवांना हिंदू म्हणून घोषित केले आहे आणि स्वतंत्र धर्म मागणीसाठी चाललेल्या संघर्षाच्या विरोधात ठाकले आहेत. बसवण्णांद्वारा स्थापित लिंगायत हा वेद, पुराण, शास्त्रे नाकारतो. वीरशैव मात्र त्यांचा पुरस्कार करतो. वीरशैव धर्मग्रंथांमध्ये हे दिसून येते. वीरशैवांनी निर्माण केलेल्या या गोंधळामुळे सरकारी पातळीवरही लिंगायतांना हिंदूच मानले जाते. 5. न्यायमूर्ती नागमोहन दास यांच्या अहवालात लिंगायत आणि वीरशैव वेगळे म्हणून पाहिले गेले आणि वेगळे ठेवले गेले आहे. जे वीरशैव केवळ बसवतत्व स्वीकारतात त्यांना लिंगायत मानण्याची शिफारस केली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा राज्य सरकार आणि केंद्र सरकारने अगत्याने पाहण्याची गरज आहे.
6. इसवी सन 1956 मध्ये हिंदू वारसा कायद्याच्या मसुद्यावर भारतीय संसदेत झालेल्या प्रदीर्घ चर्चेत वीरशैव आणि लिंगायतांना वेगळे ठेवण्याचा निर्णय लोकसभेत बहुमताने घेण्यात आला. त्या चर्चेचा मसुदा न्यायमूर्ती नागमोहन दास समितीने विचारात घेतला. हिंदू वारसा कायदा, हिंदू विवाह कायदा, हिंदू अल्पवयीन कायदा, हिंदू दत्तक कायदा, जो आजही लागू आहे, त्यांत वीरशैव आणि लिंगायतांना वेगवेगळे दर्शविण्यात आले आहे. 7. लिंगायतांच्या सर्व पोटजाती, संघटना ह्या लिंगायतांना वीरशैवांशी जोडण्याचे तीव्र खंडन करतात आणि या कारणेच स्वतंत्र धर्ममान्यतेचा संघर्ष मागे पडल्याचे सांगत लिंगायत स्वतंत्र धर्माची मागणी सरकारकडे करीत आहेत. 8. वीरशैव महासभा ही केवळ खासगी संस्था आहे. त्यांची मागणी तितकीशी महत्त्वाची नाही. पण सन 2018 मध्ये लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता देण्याची मागणी भारत सरकारकडे या खासगी संस्थेने नव्हे, तर कर्नाटकच्या सरकारने पाठवली होती हे विसरता कामा नये. त्या मागणीला पूरक म्हणून दीर्घ अभ्यास करून सादर केलेल्या अहवालाचाही विचार भारत सरकारने करायला हवा. शेवटी सांगायचे तर भारत सरकारने नागमोहन दास यांचा अहवाल पाहिला नाही, वाचला नाही, समजून घेतला नाही. भारत सरकारच्या पत्रात सुद्धा याबाबत कोणताही उल्लेख नसल्याची बाब राज्य सरकार आणि जनतेच्या निदर्शनास आणून देण्यात आली आहे. कर्नाटक सरकार हे मुद्दे भारत सरकारपर्यंत पोहोचवू शकते आणि त्यांना या प्रकरणाचा पुनर्विचार करण्यास सांगू शकते किंवा विचारण्याची संधी आहे. 9. कारण 1 ते 2. आणि असे दिसून आले की लिंगायतांना 1871च्या जनगणनेपासून नेहमीच हिंदूच्या अंतर्गत वर्गीकृत केले गेले आहे. भारतातील ही पहिली अधिकृत जनगणना आहे. त्यानुसार लिंगायत हा हिंदूंचा धार्मिक संप्रदाय मानला जातो. याउलटही 1871 मध्ये म्हैसूर राज्यातील पहिल्या जनगणनेत लिंगायतांना स्वतंत्र धर्म म्हणून वर्गीकृत करण्यात आले. हिंदू धर्माच्या चार वर्णांमध्ये लिंगायतांचा समावेश नाही. या संदर्भात 1871च्या जनगणनेच्या अहवालात स्पष्टपणे नमूद केलेली तथ्ये खाली दिली आहेत. 1871च्या जनगणनेत वर्णाश्रम धर्मानुसार हिंदूंचे अ, ब, क, ड या वर्गात वर्गीकरण करताना ब्राह्मणांच्या 41 पोटजातींना अ गट, क्षत्रियांच्या 20 पोटजातींचे ब गटात वर्गीकरण करण्यात आले. वैश्यांच्या 10 जातींना क गट म्हणून वर्गीकृत करण्यात आले. शूद्रांच्या 21 उपसमूहांमधील 180 शूद्र जाती ड वर्गातील ओळखल्या गेल्या. अशा प्रकारे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे वर्गीकृत केले गेले. हिंदू धर्मातील अ, ब, क, ड या गटांव्यतिरिक्त लिंगायत, जैन आणि बौद्ध यांना ई गट अंतर्गत इतर जाती म्हणून वेगळ्या गटात चिन्हांकित केले आहे. म्हणून लिंगायत, जैन आणि बौद्ध यांचा 1871 मध्ये जनगणनेत हिंदू धर्माच्या शाखा म्हणून समावेश करण्यात आलेला नाही. वरील मुद्द्याचा मुद्दाम विपर्यास केला आहे आणि खोटा वाद मांडून उत्तर दिले आहे. त्याच अहवालाच्या चौथ्या पानात परिच्छेद 22 मध्ये लिंगायतांबद्दल लिहिले आहे की लिंगायत हा बहुसंख्य वर्ग आहे किंवा जवळजवळ सर्व जातींनी बनलेला एक धर्म आहे. परंतु अज्ञानी लोक हे जातीचे नाव म्हणून इतके सामान्यपणे वापरतात की व्यक्तीची योग्य जात विभाजन मिळविण्यासाठी आणि त्याला एक लिंगायत धर्मीय म्हणून प्रविष्ट करण्यासाठी काही काळजी घेणे आवश्यक आहे.
गेल्या जनगणनेच्या पत्रकात ज्या तारतम्यरहित पद्धतीने हा शब्द वापरला गेला, त्यामुळे संकलन कार्यालयाला लिंगायतांना जात म्हणून दाखविण्यास भाग पडले, जे साफ चुकीचे आहे. पुढे त्याच अहवालाच्या दुसऱ्या बाजूला पृष्ठ क्रमांक 78 परी 173 मध्ये असे म्हटले आहे, लिंगायत यास जात म्हणता येणार नाही. हा एक धर्म आहे ज्यामध्ये अनेक जाती समाविष्ट आहेत. मात्र याउलट हा शब्द धर्म आणि जात या दोन्ही रूपात सामान्य आहे. या संदर्भात इ. स. 1871च्या जनगणनेत हिंदू हा शब्द दोन वेगवेगळ्या अर्थांनी वापरला गेला आहे. सर्वप्रथम हिंदू धर्माला वैदिक चातुर्वर्ण पद्धतीचा धर्म समजला जातो. त्यात लिंगायत आणि जैन यांचा समावेश केलेला नाही. दुसरे म्हणजे हिंदू हा शब्द मुस्लिम, ख्रिश्चन, यहुदी आणि पारशी धर्म वगळता भारतात वसणाऱ्या सर्व धर्मांना हिंदू म्हणून सूचित करतो. त्यांपैकी जैन, बौद्ध आणि लिंगायतांना देखील हिंदू म्हणून वर्गीकृत केले आहे. परंतु आधीच जैन, बौद्ध, शीख यांना वेगळे म्हणून घोषित केले गेले आहे. आता उर्वरित लिंगायत मात्र आहेत. म्हणून लिंगायतांना स्वतंत्र अल्पसंख्याक धर्म म्हणून घोषित करणे न्यायसंमत आहे. दुर्दैवाने 1881च्या दुसऱ्या जनगणनेत लिंगायतांचा हिंदू शूद्रांच्या गटात समावेश करण्यात आला. त्यासाठी कोणतेही कारण देण्यात आले नाही. तत्कालीन म्हैसूर दिवाण सी. रंगाचालू हे ब्राह्मण होते. लिंगायत हे ब्राह्मणवादाच्या विरोधात आहेत हे त्यांना माहीत होते. त्यांनी त्यांच्या सत्तेचा दुरुपयोग केला आणि लिंगायतांना शूद्र म्हणून वर्गीकृत केले. त्याविरुद्ध सर्व लिंगायतांनी उठाव केला. 1891च्या जनगणनेला पूर्णपणे विरोध केला. त्याची तत्कालीन म्हैसूर सरकारने गांभीर्याने दखल घेतली होती. या उग्र आंदोलनानंतर दि. 20 जानेवारी 1891 रोजी म्हैसूर सरकारने सर्व जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना धर्माच्या स्तंभ 3 मध्ये लिंगायत आणि जातीच्या स्तंभ 4 मध्ये लिंगायत मध्ये प्रविष्ट करण्याचे आणि स्तंभ 5 मध्ये फक्त त्यांची उपजाती प्रविष्ट करण्याचे आदेश दिले. हा आदेश जनगणना अहवालाच्या दुसऱ्या आवृत्तीच्या परिपत्रक 20 मध्ये पाहता येईल. 1871 मध्ये लिंगायतांच्या हिंदूपासून वेगळे असण्याला 1891 मध्ये पुष्टी मिळाली. वरील वस्तुस्थिती लक्षात घेतल्यानंतर 1871च्या जनगणनेत लिंगायतांना हिंदूंची शाखा मानण्यात आले आहे, असे भारताचे रजिस्ट्रार जनरल यांनी केलेले विधान निव्वळ खोटे आहे. 10 कारण 2. भारत सरकारने दिलेले दुसरे कारण तर आणखी विचित्र आहे. हिंदू व्यतिरिक्त वेगळा कोड नंबर देऊन लिंगायत आणि वीरशैवांना वेगळा धर्म मानला गेला, तर त्या धर्माचे अनुसरण करणाऱ्या सर्व अनुसूचित जातींना सध्या अनुसूचित जातींसाठी उपलब्ध असलेल्या सर्व लाभदायक सुविधांपासून वंचित राहावे लागेल. अनुसूचित जातींचे सर्व सदस्य SC उक्त धर्माचा दावा केल्याने त्यांना अनुसूचित जाती म्हणून उपलब्ध होणाऱ्या लाभांसह त्यांचा SC म्हणून दर्जा गमवावा लागेल. या संदर्भात कर्नाटक सरकारने आणि सामान्य जनतेने पुढील बाबी लक्षात घेणे आवश्यक आहे.
कर्नाटकातील 1871च्या जनगणनेत शीख यांचा हिंदू धर्माच्या क्षत्रिय गटात समावेश करण्यात आला. परंतु जैन, लिंगायत आणि बौद्ध यांना हिंदू धर्माच्या चातुर्वर्ण पद्धतीपासून दूर ठेवण्यात आले. विचित्र गोष्ट म्हणजे 1963 मध्ये त्याच शिखांना, 1993 मध्ये तेच बौद्ध आणि 2014 मध्ये त्याच जैनांना स्वतंत्र धर्माचा दर्जा देण्यात आला. त्यामुळे लिंगायतांनीही स्वतंत्र धर्माची मागणी केली हे योग्यच आहे. न्यायमूर्ती नागमोहन दास यांच्या अहवालाने हीच वस्तुस्थिती स्पष्ट केली आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शीख लोकांमध्ये अनुसूचित जाती आहेत. उदा. माजी राष्ट्रपती श्री झैलसिंग, लोकसभेचे माजी अध्यक्ष बुटासिंग. त्याचप्रमाणे बौद्ध अजूनही बहुतांश अनुसूचित जातींतील आहेत. शीख आणि बौद्ध धर्माला स्वतंत्र धर्म म्हणून घोषित केल्यानंतर या दोन्ही धर्मातील अनुसूचित जातींच्या लोकांसाठी आरक्षणाची व्यवस्था सुरू ठेवण्यात आली. याच उद्देशाने भारताच्या राष्ट्रपतींनी 1963 आणि 1993 मध्ये आरक्षण प्रणालीचे फायदे वाढवणारे दोन स्वतंत्र आदेश जारी केले. त्यामुळे लिंगायतांसाठीही हीच पद्धत अंमलात आणणे योग्य आहे. भारत सरकारने ही वस्तुस्थिती लपवणे आणि कर्नाटक सरकारच्या विनंतीचा योग्य विचार न करणे योग्य नव्हे. वर स्पष्ट केलेल्या तथ्यांच्या प्रकाशात हे देखील स्पष्ट होते की भारत सरकारच्या पत्रात दिलेले दुसरे कारण सत्यापासून दूर आहे. ही वस्तुस्थिती पुन्हा भारत सरकारच्या लक्षात आणून देणे आणि भारत सरकारला वेळीच या प्रकरणाचा पुनर्विचार करण्यास सांगणे आवश्यक आहे. 11 कारण 3. भारत सरकारचे गृह मंत्रालय यांच्या दि. 14 नोव्हेंबर 2013च्या पत्रामध्ये भारताच्या जनगणनेचे रजिस्ट्रार जनरल यांनी दिलेले अभिप्राय राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाने मान्य केले आहेत. हे कारणही खोटे आहे, कारण याच पत्रात NCM ने पुढीलप्रमाणे स्पष्ट मत व्यक्त केले आहे. या आयोगाकडे वीरशैव लिंगायत समाजाची देशातील एकूण लोकसंख्या आणि त्यांचा विविध राज्यांमधील प्रसार या संदर्भात कोणताही डेटाबेस उपलब्ध नाही. त्याचप्रमाणे आयोगाकडे त्यांच्या तत्त्वविषयक श्रद्धा आणि त्यांच्या धार्मिक किंवा सांस्कृतिक परंपराबाबत कोणतीही माहिती नाही. भारत सरकारने आपल्या उत्तरपर पत्रात ह्या मुद्द्याकडे डोळेझाक केली आहे. NCM म्हणते की आपल्याकडे वीरशैव आणि लिंगायत समाजाबद्दल कोणतीही माहिती नाही. तरीही NCM संस्थासुद्धा जनगणना रजिस्ट्रार जनरल यांच्या मताशी सहमत आहे असे म्हणणे पूर्णपणे चुकीचे ठरते. जनगणनेची संस्थाच वेगळी आहे. तिचे काम फक्त डोकी मोजणे आणि जनगणनेचे आकडे देणे इतकेच मर्यादित आहे. परंतु राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाने धार्मिक बाबींवर दिलेले मत अधिक महत्त्वाचे आणि वाजवी आहे. लिंगायतांची मागणी केवळ जनगणनेशी संबंधित नाही, त्याचा संबंध संपूर्ण समाजाच्या धार्मिक अस्मितेशी आणि अस्तित्वाशी आहे. त्यामुळे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग लिंगायतांवर कोणतेही मत देऊ शकत नाही, कारण त्यावेळी आयोगाकडे याबाबत कोणतीही माहिती नव्हती. आता आम्ही सर्व माहिती आणि तज्ज्ञ समितीचा अहवाल द्यायला तयार आहोत. हे प्रकरण असे असताना कर्नाटक सरकारने लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्म घोषित करण्यासाठी भारत सरकारला पाठवलेल्या विनंतीबाबत आणि न्यायमूर्ती नागमोहन दास यांच्या अहवालाबाबत भारत सरकारने पुन्हा राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे मत विचारले नाही.
दास, अखिल भारत वीरशैव महासभेच्या मागणीबाबत जनगणनेचे रजिस्ट्रार जनरल यांचे मत योग्य नाही. त्यामुळे राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाने या प्रकरणाचा दीर्घ आढावा घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे कर्नाटक सरकारने राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आणि भारत सरकारला पुन्हा एकदा कळवावे हेच कालोचित व योग्य होय. सदोष निर्णय. शेवटी सरकारच्या पत्रातील अंतिम निर्णय पुढीलप्रमाणे आहे. गृह मंत्रालय आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे मत विचारात घेता हे मंत्रालय कर्नाटक सरकारची विनंती मान्य करू शकणार नाही. MHA आणि NCMचे विचार लक्षात घेऊन मंत्रालयाला कर्नाटक सरकारची विनंती मान्य करणे शक्य होणार नाही. भारत सरकारचे दिनांक 13 नोव्हेंबर 2018च्या पत्रातील हे विधान वरील तीन कारणांशी संबंधित दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे तपासून पाहता ते पूर्णपणे निराधार आहे. त्यामुळे कर्नाटक सरकारने या सर्व बाबी भारत सरकारच्या निदर्शनास आणून सरकारला या प्रकरणाची फेर तपासणी करण्यास भाग पाडण्यासाठी पावले उचलली पाहिजेत. या पार्श्वभूमीवर सर्व लिंगायत आमदार, सर्व लिंगायत नेते, सर्व लिंगायत संघटनांनी या घटनांची माहिती देऊन लिंगायतांच्या दीर्घकालीन मागणीसाठी योग्य दृष्टिकोन निर्माण करणे आवश्यक आहे. या संदर्भात गांभीर्याने पावले उचलण्याची गरज आहे. हे सर्व उपाय आणि प्रयत्न अयशस्वी झाल्यास शेवटचा उपाय म्हणून उच्च न्यायालयात खटला दाखल करणे आवश्यक ठरू शकते.